नमस्कार, शेतकरी नामा जी ए न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, शेतकरी नामा जी एन यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं
आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येईल.
नमस्कार, शेतकरी नामा जी ए न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि तीर्थयात्रा न करी, याप्रमाणे ज्याच्या घरी पंढरीची वारी आहे त्याला इतर कोणत्याही तीर्थयात्रेची गरज नाही. या उक्तीप्रमाणे आषाढी वारीचा हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. ही आनंदवारी सुरू झालेली आहे. आज संत माऊली सासवड मुक्कामी येत आहेत आणि उद्या संतश्रेष्ठ सोपान काका पंढरीच्या आषाढी वारीसाठी प्रस्थान करतायत. त्यांची उद्याच्या कार्यक्रमाची, उद्याच्या प्रस्थानीची लगबग या देऊळवाड्याच्या परिसरामध्ये सुरू आहे. जे वारकरी सासवडमध्ये दाखल झालेले आहेत ते वारकरी सोपान काकांच्या दर्शनासाठी देऊळवाड्यामध्ये गर्दी करतायत. उद्या अकरा वाजता संत सोपान काकांची पालखी पंढरीकडे प्रस्थान करेल. यावर्षी जवळजवळ एकशे दोन दिंड्या या वारीसोबत आहेत. जवळजवळ एक ते दीड लाखाचा हा आनंद मेळा, दीड लाख दीड लाख भाविक वारकरी संत सोपान काकांच्या पालखीबरोबर पंढरपूरकडे निघतील. जात असताना वारीचा पहिला मुक्काम पांगारे या ठिकाणी असेल, दुसरा मुक्काम मांडकी या ठिकाणी असेल, बारामती, माळगाव माळेगाव असं दरमजल करत करत ही सोपान काकांची पालखी सोळा जुलैला पंढरपूर पंढरपूरमध्ये दाखल होईल. चौदा जुलै रोजी बंधू भेटीचा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल. वाखरीला सर्व पालख्यांचं उभय रिंगण होईल. सर्व पालख्या श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये दाखल होतील. संत सोपान काकांचा हा आनंददायी अशी ही वारी उद्यापासून सुरू होते. शेतकरी नामा यूट्यूब चॅनल मार्फत आपण या वारीबरोबर असणार आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणचा वृत्तांत, त्या त्या ठिकाणची माहिती आपणा सर्व भाविकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहील. आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे आम्ही वारीच्या संदर्भातील जे जे काही व्हिडिओ अपलोड करतोय ते तुम्हाला घर बसल्या पाहता येतील. धन्यवाद.